हॅलो अभि, हे काय नियोजन केलंय तू नवीन? मला काय कळा ना भाऊ, ऑफिस आणि बिफिस. हा
गोपी शेठ, मी ऑफिस का खोलले माहिती का? गावात हवा हवा चर्चा हवा माझी.
अरे हवा करणं काय सोपं आहे का? तू काय सरपंच बिरपंच आहे का? हवा करायला आहे ना सरपंच व्हावं लागतं.
तसं असतं काय? सरपंचाची हवा असेल तर सरपंच होऊ, त्यात काय पैसा खर्च करीन पण सरपंच होईल.
हे पैसा पैसा काय करतो त्याच्यासाठी ना चार चाकी गाडी लागते, माणसांची मन जिंकावं लागते. चार चाकी गाडी महत्वाची आहे, तुला माहिती आहे का?
तसं असेल गोपी शेठ तर गाडी घेऊ, त्यात काय एवढं.
तू आणि गाडी ते काय सोपं आहे का गाडी घ्यायला चार चाकी?
चल लगेच गाडी घेऊन ये, आज काही झालं तरी.
अरे तू काय डोक्यात पांगळा बिंगळा झाला काय? त्याच्यात दम आहे का तुझ्यात एवढा गाडी आणाय?
मला तू कमी बिमी समजतो काय? आज काही झालं तरी चल गाडी आणायची, आज काही झालं तरी चल.
आणि बघू दे मला पण तू आधी म्हण चल.
गोप्या बघ, ह्या Showroom मधून आपण आपली गाडी काढणार आहे, फोर व्हीलर.
हा तुझाच काय रोज रोज येतो, याच्या आधी कधी आलता का?
नाही आलतो एकदा नक्कीच आलतो भाऊ.
अरे मग इथं रोज येणं जाणं व्हायचं, तुला माहिती आहे का?
इथं काय पोसायला होता काय, झाडू पोचा करायला होता काय?
बसायला तू काय येडा बिडा आहे काय? आतमध्ये गेल्यावर बघ ओळख माही. अरे अरे इथं कमून थांबलाय आणि पैसे कुठे? गाडी तर घ्यायची ना तुला.
किती भाऊ विषय गंभीर, आपला मामा खंबीर. तिकडे बघ,
होय आधी तू हे मामा नाही वाटत राव तब्येतीवरून.
चुलत मामा आहे, चुलत
काय सकाळी सकाळी फोन केलाय, सकाळ धरून चार फोन झाले, गाडी घ्यायची गाडी घ्यायची गाडी घ्यायची.
मामा. मला नाही घेणं मामा, गाडी घ्यायची आपल्याला काही झालं तरी आज.
हा
चला तुम्ही मामा.
मग घ्यायचीच आहे का गाडी?
हा हा
चल
साहेब, आपल्याला कशी एकदम टॉपची गाडी लागत या नेक्झॉनमधलं एकदम टॉपचं मॉडेल लागू आपल्याला.
टॉपचं पाहिजे असेल तर टॉपचं मॉडेल शंभर टक्के देऊन टाक. हे बा सर, गाडीमध्ये अँड्रॉइड ॲटो आहे, फीचर्स दाखवतो तुम्हाला सर्व प्रकारचे.
अहो एवढं समजलं असतं तिथं कशाला आलं असतं. चला मला गाडी दाखवा डायरेक्ट, चला.
ओके सर, चला दाखवतो.
हो
थांबा मामा, बसा. आपल्याला गाडी घ्यायची आहे आणि इथूनच घ्यायची, काय झालं तरी, कारण मला इथं गाड्याला आवडते.
सर मला कस्टमर आले, तोपर्यंत मी ते कस्टमर करून येतो, त्यांना भेट भेटतो.
बरं बरं ठीक आहे.
तोपर्यंत तुम्ही तुमची गाडी तिकडे ठेवलेली आहे ती पाहून घ्या sir.
तीच आहे ना आपलं टॉप Model?
Yes sir, yes sir, yes sir.
ठीक आहे, बघून घेतो सर. हो.
बरं थांबा थांबा, आपण इथं कोणाला तरी विचारून घेऊ कोणत्या कोणत्या गाडी.
येऊ राहिले, थांबा, ते येऊ राहिले.
बोला ना सर, कोणती गाडी पाहिजे
गाडी आपल्याला अशी पाहिजे, पण गाडीत कमीत कमी दहा बारा जण बसले पाहिजे.
तुम्हाला? जी पसंत होईल ती गाडी पहा, सर्व प्रकारच्या गाड्या आहेत आपल्याकडे.
ठीक आहे ठीक आहे, बघतो मामा. चला आपण गाड्या बघू, मग कोणती घ्यायची ठरवू. चला चला बघू.
हा चला.
लाईनीत गाड्याच गाड्यात नुसते, जी लागन ती आपण घेणार.
नाही नाही गाड्या लय बेकार भाऊ.
तुम्ही तुम्ही फक्त बोला.
खडकातून पाण्यातून कुठून पळा देता.
वावरातून पण शिरात्यात भाऊ काय काय गाड्या.
हा पण तुझ्या मामा कस काय तुझं जुगाड लावलं?
थांब सांगतो मामा, गाड्या बघू ना, या पुढे या पुढे या या या.
बरं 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 ठीक आहे, मी गाड्या बघतो जरा.
तू कस काय लावलं चुलत मामा का नियोजन?
मी काय केलं माहिती का, मी यांना मानलेलं आहे का मा ती मामाची आणि माझ्या आईची जी जमीन आहे माझ्या सख्या मामाची, ती पाच एकर रोड त्यांच्या नावा करून द्यायचं ठरलेलं आहे मा.
हा असं नियोजन आहे का?
त्याच्यामुळे तर मग एवढा हे करू राहिले माणसाला.
हा काय
माझ्या डोक्यात काय माहिती का, आता ग्रामपंचायत नाही लढणार आपण, मी सांगितलेलं आहे जे कॉन्ट्रॅक्ट येते ते तुम्हाला देईन मी. <laughs> कॉन्ट्रॅक्टर आहे ना मामा.
होय.
मामा काय करायचं आपल्याला, आपलं काम झालं पण गाडी आली विषय खाल्लास.
तू
पाहिलं रघु, पण काय गाडी आहे ही, एक नंबर गाडी.
सरपंच गाडी एक नंबर आहे.
अशी गाडी आपल्या गावात कुठंच नाही राव.
नाही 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 सरपंच, गावात गाडी नाही आपली, नाद झाला.
हा तरुण सरपंच गावात टॉपची गाडी नेतो की नाही बघ. मला वाटतं आपले काळे धंदे लोकांना दिसले नाही पाहिजे. व्हाईट कलर घेऊ आपण, पांढरा, लोकांना लक्षात आलं पाहिजे यांचे गोरे धंदे आहेत.
बरोबर सरपंच, बरोबर.
हा, आणि पुढचा गुलाल आपला झाला पाहिजे, तुम्ही लक्षात ठेवा.
आपला हा ना सरपंच आहे ना सर, सनरूफ एक नंबर सरपंच.
सनरूफ घेतले त्याच्यासाठी मी एवढे पैसे घातलेत. हा हा कॅमेरा आहे.
कॅमेरा आहे हे काय बाप,
अरे रघु, आईला मला गाडीत बसला असला गावातले सगळे दिसतं काय ना आता पोरी बी.
सगळे दिसायला पाहिजे सर्व आपल्याला.
आ, एक नंबर गाडी.
एक नंबर आहे, एक नंबर आहे.
हा, रघु आवडली बरं का, भरली बरं का मनात आपल्या.
सर मग पाहिली गाडी कशी वाटली?
हो बघितलं ना. हे रघु, मागच्या वेळेस आपण ते पंच गाडीचं कोटेशन काढायला ते मॅडम नाही किती.
आहे का?
सर मॅम सुट्टीवर आहेत.
अहो असू दे असू दे, दाखवा तुम्ही गाडी मस्त आहे, पण आपल्याला व्हाईट कलर पाहिजे ना, पांढरा कलर. हो आम्हाला पांढरा कलर कधी भेटल?
दोन दिवसामध्ये ॲडजस्ट करून देतो तुम्हाला.
बर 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 ठीक आहे चालन. रघु अरे एवढ्या गाडीला आपण एवढे पैसे घालतो आणि याच्या हाताने कुठे डिलिव्हरी घेतो?
हा सर,
त्या मॅडम राहतील ना, त्यांना विचार दोन दिवसांनी.
घेऊन द्या ते मॅडम.
तुमच्या मनाजोगी गाडी दोन दिवसामध्ये ॲडजस्ट करून देतो.
हो साहेब, ते पोर इकडे काय करू राहिलो?
सर ते गाडी पाहू राहिले.
वाटतंय बरोबर आहे.
अरे छोटीच गाडी घेतील ते, त्यांची अवकात आहे का अशी टॉपची गाडी घ्यायची? अहो आपण सरपंच गावचे.
नाही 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 घेऊ शकत.
मामा तुम्हाला काय वाटतंय या गाडीविषयी? ही घेऊन टाकू मला वाटतंय आपण ही गाडी, मला वाटतंय आपल्याला सगळे काम होईन, डोंगरा डांगरात घालू आपण हिला.
ठीक आहे, यायची म्हणतो, दिसायला बी बरी वाटती जरा, काय हरकत नाही, देऊन टाक.
मग
रघु गावामध्ये भला मोठा फ्लेक्स लावायचा, फ्लेक्सवर मॉडेल नाव काय द्यायचं?
बोला सरपंच. लावू ना
आमचं सरपंच ठरलंय आज सक्सेसफुल.
सरपंच.
आणि फटाकड्याच्या माळा एवढ्या पाहिजे, आपली गाडी जोपर्यंत चालते ना तोपर्यंत फटाकडे वाजले पाहिजे.
यस सरपंच, तोपर्यंत वाजलं पाहिजे.
आलं ना लक्षात?
चालेल सरपंच.
हे बघीन कोणत्या गाडीला हात लावलाय, एकदम बेसिक मॉडेल आहे, आपलं टॉप मॉडेल आहे. या अशी टॉप मॉडेलच्या गाड्यांची त्यांनी घेणं होणार आहे का?
बरोबर सरपंच. नाही नाही नाही,
यांची लायकी आहे का?
कोण माणूस या तुमच्या?
अहो तो सरपंच गावचा, हा आमच्या गावचा सरपंच आहे.
आणि ते तुमच्याकडे असं का पाहत होते मग?
जळके लोक तुम्हाला माहित नाही का?
जळा त्या सारे.
म्हणजे चौकात एकदम मोठा घोडाच निघला पाहिजे.
मोठा बरोबर सरपंच.
हा चल आता.
चल चल
ओ सर, ते आता माणूस गेला, त्यांनी गाडी कोणती बुक केलेली का घेतली?
बोला ना. त्यांनी नेक्स्ट नेक्सॉन बुक केली टॉप मॉडेल सर.
मॅक्सोन आमच्यापेक्षा मोठी का बारकी?
टॉप म्हण याच्यापेक्षा पंचपेक्षा मोठी ती, आणि तिच्यावरची कोणती आपल्याला ती घ्यायची मग कोणती तिच्यावरची?
हो harrier.
harrier आहे का? मग harrier घ्यायची, harrier दाखव आपल्याला.
हो चालेल चालेल, चला दाख दाख सर ही आहे harrier.
harrier दाखव. harrier नाही मामा, हॅरियरच घ्यावं लागेल. <laughs> मस्त गाडी. आपल्याला ना अशा मोठ्या गाड्या आवडतात, छोट्या गाड्यांमध्ये इंटरेस्टच नाही राहिलेला.
हा
ओके ओके, माझ्या मामांना बसून पाहू दे ना गाडीमध्ये.
मामा कुठं मी बसणार, <laughs>
हा आम्ही बसतो.
नाही बसू दे त्यांना.
आम्ही कुठं मी आम्ही जेवण.
लहानपणीपासून बसणे असल्या गाडीने आपल्याला सवयच नाही. आपण ना रोज गाड्यांमध्ये येणार माणसं <laughs> चालूच असतं.
लहानपण तुझं सांगूच नको भाऊ, लोकांच्या बाटणीच्या बुचनाच्या का झाकणाला काड्या टोचायचा आणि गाडी गाडी खेळायचा आणि लहानपणापासून सांगायला लागलाय.
मामा मामा असं करायचं तुम्हाला आता इथं Showroom मध्ये माझी चव घालता का?
हा बस गपचिप, ए गेरे लावून ते.
होय आबी लय भारी वाटत असन राव, बसू दे ना मला माग.
हे काय ट्रॅक्टर बिक्टर आहे काय म्हणून लगेच बसून दे बसून दे. ते घरी भाऊ, ते घरी ट्रॅक्टर बिक्टरवर बोलायचं. हे काय गाडी? अरे भाऊ तुझ्यासारख्या लोकांना मला नाही वाटत मी कोण जिंदगी त्या गाडीत कधी बसवीन पण. <laughs> आणि मामा तुम्ही काय डोके खा, तुम्हाला काय समजू राहिले नेमकं?
काय समजू नाही.
तुम्हाला या गाडीविषयी काय माहिती का? हॅरियरचा विषय असा आहे का जेव्हा harrier धडकती ना तेव्हा रोड डॅमेज होतो पण गाडी डॅमेज नाही होत. आणि तुम्हाला सांगतो जेव्हा ट्रकला धडकती ना तेव्हा ट्रक डॅमेज होती, गाडी आहे तशी.
हा
मी एक व्हिडिओ पाहिला आता वरून दगड पडत होता गाडीवर. अहो तुम्हाला सांगतो, मला वाटलं गाडी फुटन पण दगड फुटला, गाडी आहे तशी.
वरून बाबू डेंजरस गाडी दिसती,
त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामुळे ही गाडी घ्यायची आपल्याला.
लय बेकार गाडी.
गाडी तुला नाही माहिती गाडी कशी भाऊ, आपल्याला त्याच्यामुळे गाडी घ्यायची.
तो आताच बसून द्याय ना, गावात गेल्यावर बसून देतो का नाही?
पण आहे ना कलरचं सांगा त्यांना, ब्लॅक कलर घ्यायचा आपल्याला.
Black black
black black colour
हो भेटेल सर, शुअर शुअर देऊन टाकू सर.
बर का आहे ना.
आता काय आपल्या गाडीचं फिक्स झालंय, harrier घ्यायची.
हा
तीस लाख रुपये मला वाटतंय कॅश देऊन टाका, बिना कामाच्या कशाला हप्त्याची तक्ती ठेवी ती लय डोक्याला शिंदे हप्त्याचा, कॅश देऊन टाका. <laughs>
हा
तुला काय वाटतं रे, तीस लाख रुपये म्हणजे काय असं खिशात घालून फिरतो का माणूस? हा
तू तर म्हणला मामा लय गंभीर आणि खंबीर आणि काय
आपण आता विषय पण थोडा गंभीर होत चाललाय ना, आता इथं नसं मग कसं करायचं?
साहेब ते लोनचं बघा, कोणते कोणते लोन येते.
ओके सर, तुमची लोनची प्रोसेस करून टाकूयात आपण लगेच.
लोनवर घ्यायची?
हा
गावात म्हणू नको लोनवरची गाडी, कॅश सांग कॅश सांग.
नाही नाही हा सांगेल ना.
अरे गावात कोणाला कळणार आहे लोनवर आणली का कॅश आणली? गाडी एवढी जबरदस्त आणली म्हणजे आणली.
आम्ही जवळ सरपंच होत नाही तवर तरी कळून नका देऊ बा थोडक्यात.
हा
आता कोण कळून देणार आहे? मीच आलो एकट्या तुझ्या संग.
तू सांगाय बसला मामा बर का, मामा येईन जर सांगितलं ना भाऊ मी बघा मग काय करीन.
नाही नाही मी नाही सांगत. नाही
आता तुझा जोडीदार आहे, तू तोंड दाबायचं त्याचं.
गोप्या बघ बर का, जर गावात कळालं मी गाडी लोनवर घेतली तर बघ मग मी किती हाणेन तुला.
तुला विश्वास नाही का माया?
हा
हा बघू हाणामारीचा बघ.
माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे.
हा
चला सर, फाईल रेडी केलेली आहे, साईन करून घ्या इकडे.
सह्या करायच्या म्हणता?
येस
ठीक आहे, हे बघ सह्या करतो, पण आपलं ठरल्याप्रमाणे ग्रामपंचायतचे सारे कॉन्ट्रॅक्टचे कामं माझ्याकडे आले पाहिजे.
ग्रामपंचायत
म्हणजे काय गाव लुटायचा प्लॅन आहे काय तुमचा मामा बाच्याचा?
तुला देतो ना तो आज हिस्सा, तू गप ना.
हा
आणि हे बघ, हे असं झालं नाही पाहिजे मधी मधी.
तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट भेटून जातील, सगळं भेटून जाईल.
हा हा
आता तीस लाख रुपयाचा प्रश्न आहे, करून टाका फाईल.
आणि महत्वाचं ते ते रोड टच पाच एकरचं.
सांगा तो मम्मीला, आईला सांगून ये ना, ती जमीन तुमच्याच नाव होणार आहे, मी नाही त्या मामाच्या नाव होऊन दे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा मग काय साहेब
गाडी काय इकीन पण गाडीच घेईन, लक्षात धरा, तुम्ही टेन्शन ना घेऊ त्याचं. हे पण इकीन पण गाडीच घेईन.
असं साईन करायचे म्हणता?
हा येस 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 साईन करून टाकू.
मामा नाही रे, मी असा बोटा फिरीत असतोय. <laughs> अरे म्हणजे आम्हाला खेळवायची ती लहानपणी अशी बोटावर.
तुमची सर्व प्रोसेस झालेली आहे लोनची, गाडी तुम्हाला आता देऊन टाकतो.
मामा आहे बघा, ही आपली गाडी, हिचं वाढावं लाग नाही. आपण एक काम करू, थांब थांब थांब, एक काम करा, यांना साईड यांना साईडला घे.
ए वडायचं का?
आपण स्वतःच्या जीवावर घेतली वाटली पाहिजे.
इकडे या. अहो मामा इकडे या, तुम्ही व्हिडिओत नका येऊ.
मामा
का रे
अहो तुम्हाला नजर बिजर लागली तर उगाच
नजर लागत म्हाताऱ्या माणसांना.
ते आईला म्हणजे आता नजर लागेल ना, जोवर
व्हायचं कुठं नाही. इकडे थांबा.
अहो थोड्या वेळ एवढा व्हिडिओ होस्तवर एक
सह्या लागत होत्या तोवर नव्हते लागत का सह्या?
एक व्हिडिओ वाहून द्या लगेच येत परत तुम्ही या.
एक व्हिडिओ होस्तवर.
काय धंदे तुमचे?
हा चला, स्वतः जीवावर घेतली असं वाटलं पाहिजे ना.
हा मग
वडा आहे वडा कोणतरी कुठे आहे बोडो व्हिडिओ इकडे वडा. हा हा या आता या.
या या.
बघा कसं आहे का नाही. मी म्हणतो पण कलर चेंज झालाच कस काय नेमका तुम्ही?
तेच ना.
थोडा घोळ वाटायला लागलाय मला जरा थोडासा.
होय साहेब, आमच्या गाडीचा कलर कस काय झाला?
अहो साहेब, ही गाडी तुमची नाही आहे, ही दुसऱ्या कस्टमरची गाडी आहे.
मग
घोळ झालाय तुमचा.
अहो अहो कधी सांगायचे मग फार व्हिडिओ
मी म्हणतोय
अहो सर, घोळ झालाय, दुसऱ्यांची गाडी
व्हिडिओ काढलो. चला तिकडे
फार माझी
आहे.
पाठीमाग आहे गाडी.
इज्जत, तुम्ही माझी इज्जत घालून टाकली फार इथं.
हा
बरं दुसरी कोणती? चला आपली कुठे?
हा तुमची दाखवून देतो साहेब
नको
चला चला.
गाडी.
नको केलं पार भाऊ.
फार माझी इज्जतीचा भाजीपाला करून ठेवलाय.
ही गाडी आपली.
आपली ही गाडी ना, मला काय माहिती, मी म्हणलं तिथं सजून ठेवली तुम्ही, तीच गाडी आहे.
हो नाही हो, ब्लॅक एडिशन तुम्हाला ही पाहिजे ना टॉप मॉडेल.
आम्हाला काय माहिती, आम्ही करीत होतो फडकं तिथं.
आता आहे ना फडके बिडके मला नाही बंद करायचं, डायरेक्ट देवळात नेऊन पूजितो मी गाडी, डायरेक्ट देवळात नेऊन.
हा चावी घ्या, घ्या चावी आप.
चावी दाखवा, चावी दाखवा, चावी राहू द्या तुमच्याकडं, आम्हाला ती खरी चावी द्या, आम्ही जातो आता.
हा आहे बा चावी सर. हा ओके सर, thank you.
चल चल. बघा मामा गाडी कशी आहे आपली, एक नंबर आहे का नाही? नाद खोळा.
अरे काय येणार खुळा दुसऱ्याच्याच गाडीत बसून आले माग ना आता शिकायला.
ओ पण याची गाडीमध्ये ना प्लॅस्टिकच्या पिशवी आहे, याला शिटर लावलेलं आहे, त्याच्यामुळे ना तुम्ही एस टी या, मी जातो.
हा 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 आम्ही सह्या केलेला कागद माग घेऊ का?
हा मग काय काय कागद मागे?
आम्हाला एसटीने माग लावतो गाडी आमच्या नाव.
बरं बसा बसा बसा, नाही तर रिक्षाने आले असते.
हा आणि चल रे बस पलीकडून.
या असे कसे मामा भाजी
तुमच्या पायी ना अवघड झाले मा, जगणं अवघड झाले. अरे अरे इकडे कुठं तोड घेऊन पुढं नाही माग लेवल नुसार बसा. म्हणजे मी गाडी घेतली म्हणजे लगेच तो मामा झालं हे झालं. मामा नीट बसा माग. हा
काय भाऊ, आजकाल लोक उपकारीच राहायला लागले. आधी आमच्या गाड्यांनी बसायचे ना, आता आमच्या हवा करायला लागले. लय अवघड आहे मामा तुमच्या भाच्याचा.
अरे तुला तरी बसवलंय, मला तर एसटीने ये म्हणत होता, मी बळच माग बसलोय येऊन.
ए माग काय बोलू नका मामा, तुम्हाला सांगतोय.
होय आबी लय नाचपळा वाटते राव, असं वाटतंय डायरेक्ट ढगातच आलोय नाही का? लय बेकार वाटत आहे.
खरंच का काय गोपी? <laughs> नाद वाटतंय नाद.
हा मग बघ ना लोक बघ कशा. अरे अजून तुला निवडणुकीला उभं राहायचंय.
निवडणुकीला उभं राहिलं आपण प्रचार करणार भविष्यातून.
अरे ते झालं पण गाडी कोण चालित आहे?
मीच चालितोय मीच चालितोय, धडकन धडकन.
अरे तो येड्या काय करतो खाली होय.
आजकाल नारळांनी पाणी कमी पडायला लागले. काय नारळ कित्यात लोक,
काय एकटे एकटे नारळ फोडता तुम्ही?
काय बोलता आता. गावात चौकात लोकांना म्हणलं चला नारळ फोडू, पण लोक इतके जळायला लागलेत गाडी घेतल्यापासून, लोक यायनात पण. पण जाऊ दे, आपण आपली अजून फोडू, अजून एक गाडी घेऊ, मग येतील ना.
कुठे ते टाबर ते तुझ्यासोबत हिंडत असते?
काय सांगू तुम्हाला टाबराचं, टाबराला मी अर्धा किलो पेढे घेऊन दिलेत आणि त्याला म्हणलं गावात वाटू नये म्हणजे प्रॉब्लेम नको.
काय ते अर्धा किलो पेढे चार घरात तरी पुरतील का?
नाही त्याच्यानंतर परत पावशेरीक सांगू ना आपण, म्हणजे पावशेरीक पेढे अजून सांगितल्यानंतर काम होऊन जाईल तेवढ्यात. आपलं काय मत आहे माहिती शेठ, आपल्याला निवडणुकीला उभं राहायचं म्हणजे मतदान पडलं पाहिजे, त्यासाठी तो वजन पडावं म्हणून तर गाडी घेतली आपण. थोडं चार चौकात थोडं वजन पडलं पाहिजे. मला एक जण म्हणला की वजन पडण्यासाठी गाडी लागेल,
अरे नुसती गाडी घेऊन काय नसतं होत. लोकांची मतं पडण्यासाठी लोकांच्या सुखात नाही गेलं तरी चालेल, पण दुःखात जावं लागेल.
म्हणजे असा विषय काय. मी तरी म्हणलो सरपंच कोणाचं टंगडं मोडलं, कोणाचं काही घर पडलं का लगेच पळत पळत का जातो, दोन रुपयाची मदत कधी करीत नाही पण तरी जातो. मी आता कळालं मला हे दुःखात जायचा असा विषय काय. कोणी आपल्या गावात आहे कोणी मेलं बिलं धडकलं काय आहे का विषय काही, जातो त्याच्या घरी थोडंसं वजन पाडून येतो, त्याच्या दुःखात सामील होतो मी जरा.
अरे तेच सांगण्यासाठी इथं आलोय मी. सकाळीच ते गोट्याचं म्हातारं गेले.
काय आनंदाची बाब सांगितली तुम्ही, <laughs> दुःखाची दुःखाची.
काय?
आता लवकरात लवकर मी जातो, ते गोप्यांती येऊ राहिली, गोप्यांती आले ना भाई आपण निघत असतो. येता ना तुम्ही, चला ना.
नाही काय नाही, मला थोडं काम आहे, आयटमचा फोन आलाय, जातो मी.
बरं ठीक आहे, ये मग. आता मी जातो लोकांचे मत गोळा करायला, लोकांना पण कळू दे आता अभिजीत तांबे काय चीज आहे.
अरे मामा,
आबा बरं झालं लवकर गेले, मी सुखी जाईन आता.
अरे वाईट झालं गोट्या, अरे वाईट झालं, वाईट झालं, अवघड झालं लय.
आबा राजी तुम्हाला काय माहिती कुत्रा आहे का इथं एक ते बाबाला होते तर वाले वरडायचे.
नाही ना गोट्यार काय करतो बाबा, हे जाळायचं असतंय नाही तर इकडं निमध्ये.
मला माहिती होतं दाजी, मला तुमच्या तोंडाला पाणी सुटणार होतं, तुमच्यासारखं नालायक तुम्ही.
अरे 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 अरे, गावाचं एकदम धुवाधार व्यक्तिमत्व गेलं. असा माणूस कधी जाणार होणार नाही परत. कधी गावातल्या प्रत्येक माणसाला कोणाला हा म्हणला नाही हा माणूस. आणि बबलू गावातले एक मतदान गेलं आपल्या, ह्याची जन्माची मृत्यू नोंद लवकर करून घे. आपल्या गावातले फेक मतदान वाढ राहिले, आपले विरोधक यांचं मतदान घेतात. काही टेन्शन घेऊ नका, काही टेन्शन घेऊ नका. गावामध्ये माणूस मेल्यानंतर मी सरपंच असताना गावात आपण नियम तयार केलाय, पावशेर डाळ, अर्धा किलो बेसन पीठ, बाजरीचं पीठ बबलू यांना दे रे, यांचा हिस्सा संध्याकाळी यांना दे.
सरपंच साहेब माझं ऐकावं, ते मी परदेशी येईन न्यायला, पण मी म्हणतो माझं पडकं रान आहे तिकडचं दोन अडीच एकराचं, अडीच एकर आहे.
काय ऐकायचं तुमचं? हा किती एकर आहे? बबलू कोण रे आवाज?
सरपंच, हे आबाचं पोरग आहे बरं का.
हा काय वारा जर हा काय मग घ्यायचं काय अडीच एकर?
हा.
आयला यांचा प्लॅन जरा वेगळाच दिसतोय. हे जमीन इकायच्या माग लागला हा लगेच, पण याला वाटतं एवढं सोपं काम आहे काय ते? जावाय जीवन ते भाऊ अजून.
किती पैशाची जरूरत आहे तुम्हाला?
मला काय नाही, मग एक फॉर्च्युनर पाहिजे आयुष्यपत मला स्वप्न आहे.
त्याच्यासाठी पंचवीस एकर वावर लागेल, अडीच एकर मध्ये काय नाही व्हायचं.
पंचवीस एकर
हा, तुमच्यासाठी घेऊन राहिले नाही तर मला वावर घ्यायचं काही शौक नाही राहत.
मला.
मी उलट गावातले गरीब लोकांना वावर दान केले.
हा घ्या घ्या.
हा, तुम्हाला वीस एक हजार रुपये देऊ या.
अहो सरपंच साहेब, ते पत्र नाही ना वीस हजाराचे माया
तुम्हाला काय करायचं पत्र्याचं आता?
डांगरेने माझ्यासाठी घर तर नाही बांधलं.
देतो देतो तुमचं पुढच्या ग्रामपंचायती घरकुलमध्ये नाव देतो टाकून तुम्हाला, जमीन द्या नावावरती करून.
सरपंच साहेब मला तर लय दुःख झालंय.
ए दुःख झालं तुला?
आबा
काय झालं रे? अरे आपण सरपंच गावचे दाखवायला असते फक्त, नीट घे जमीन नावावरती करून घे त्यांचं.
उतर बाहेरून उघड.
चला ना. मी नाही उघडणार
आज चार चौघात इज्जत वाढन, बावळा टेक काय मोठा माणूस आलाय त्यांना कोणतरी वाटन.
मी नाही उघडणार भाऊ, उघडणार मी चाललो.
अरे अरे तुम भांगार लोकांचं अवघडच आहे भाऊ,
भंगार काय
इज्जत जातीन चार चौघात.
ते मामाचं काय?
आता चल मामा कशाला तिथं चव घालायला, आज गरीब लोकांमध्ये शिरून मी मदत करणार. चल.
हा
शाळेला जवळ गाडी घेत नव्हतं तवर लय पुढं पुढं चाललं होतं नाही का, आणि आता गाडी ताब्यात आली तर मग आम्हाला सोडून नाही का
किती पाहिजे शेवट?
पाहू मी आता चार चौघांना विचारून पाहतो ना.
ए राहू, हे आपल्या विरोधक इकडे कुठं आले?
हे बघा दुःखाच्या घडीला आलोय आपण, दुःखाच्या लोकांच्या दुःखात तर शिरलं पाहिजे.
बरोबर आहे ना. हा हा
<laughs> मग इथं काहीतरी बोलावं लागन गोप्या, थोडस शब्द मामाला येऊ दे, शब्द उच्चार बरोबर पडले पाहिजे ना.
बरोबर आहे ना, मामाला येऊन दे ना, मामा सांगते ना.
इथं आपण या ठिकाणी गरीब ठिकाणी, सॉरी गरीब नाही दुःखात ठिकाणी आलोय, ते कसं बोलायची शब्दरचना सांगा मला, म्हणजे कसं वजनात ती नाही का ती शब्दरचना कसं बोलायचं.
असं नाही नाही, जेव्हा गरज लागते तेव्हाच मामा दिसतो नाही का.
ओ
गाडीतून उतरले जसे टेरीला पाय लावून पळाले, सोनं वाटप चालू आहे जसं इथं. हा
मामा मी याला म्हणलो होतो का मामाला,
नाही मामा, मी तरी याला म्हणत होतो मामाला का घे, मामाला घे आणला, काय करायचंय मामाला?
अरे दोघं एकाच जातीचे मा माळ्याचे मनी, तुम्हाला काय इथं काय चाललंय बघा.
ओ मामा मी म्हणले याला एसी चेक करा माग याच, हा ते कसं बोलायचं सांगा ते थोडस.
एशी बीशी जाऊ द्या. हा आता इथं जे दुर्घटना दुर्घटना नाही म्हणायचं, हं इथं जे मयत झालेलं आहे त्यांचं नाव घ्यायचं पूर्ण.
हां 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 म्हणजे एक कार्य इथं.
हां हा आणि त्यांचं कार्य
ओके ओके मामा बास, मामा येत नाही आम्ही एवढे येडे नाही. हा ओके शांत बसा एक मिनिट, इकडे लक्ष द्या. या ठिकाणी हा आपला जोक. ए अरे तुम्ही काय रडू राहिलीत मामा, मी कसं मा वजन पाडू, दुःख आहे दुःख आहे बाई.
दुःख आहे, दुःख
या ठिकाणी या दुःखाच्या ठिकाणी या ठिकाणी या कार्यक्रमात या ठिकाणी जे शुभ कार्याचा जो दिवस आहे आज, शुभ नाही काय मंगी दु दुःखांकित घटना या ठिकाणी एका व्यक्तीचं पोरग हरापलंय, पोरग गावातून गेलं.
शुभ शुभ कार्य नाही, दुःख दुःखांकित घटना. पोरक पोरक नाही, त्याचा बाप वारलाय.
तू गोंधळ करशील ना असं काय नको बोलू.
तुमच्या अरे सांगा नीट, बाप वारला का पोरग वारले काय भंगारवाणी आहे?
नाही मग आधी लय दिमाखात जातो, मी बोलतो मी बोलतो, काय येतं रे तुला?
अरे तू रडतोय ना जर्किनवाला, त्याचा पप्पा वारलेला आहे.
त्याचा पप्पा वारला वय.
हा
हा
काय माहिती.
अरे यांना बोलता येत नाही तर आले कशाला येत्यात उधळत आदडत कसं येत्यात.
अहो तुम्हीच बोला मी.
सरपंच माझं तेच म्हणणं आहे.
बबलू, गावातल्या उंदरांचा सुळसुळाट झालाय, उंदराचे गोळे ठेवले पाहिजे गावात तू.
अरे उंदर गोपी गोपी तुझ्यामुळे मला हे उंदर म्हणून राहिले लोकांना.
मला नाही ते मामाला म्हणतात उंदर उंदर, मामा का बघून बोलला त्यात.
हा नाही तर तुमचा लय उजेड पाडाय दोघांचा बी.
ओ थांबा, गोपीला कस काय कोण उंदीर म्हणलं इथं? कस काय मामाला म्हणतात काय?
अरे मामाला मा
ह्या लोकांचा मी हे जे सरपंच आहेत ना सध्या त्यांचं नाही, आता ग्रामपंचायत मधून आहे ना माझी लागणार आहे थोड्या दिवसात. यांचा कसा गेम करतो बघत राहा तुम्ही. ओ कोण दुःखात दुःखांकित कोण आहे? दुःखांकित या ना, या. ह्या गेम होत असतो या लोकांचा. मी पुढच्या वेळेस यांनी फक्त स्वप्न बघाय सरपंचिकीचे. या या या, खाली बघा खाली बघा.
खाली बघा खाली बघा.
एक मिनिट, हात बीत नाक टाकू इथं. लेवल लेवल कुठं आली? हा तुम्ही दुःखांकित आहे, तुमचं जी मदत हवी आहे ती केली जाईल.
अहो दादा,
तुम्हाला फक्त काय करायचं आहे, आता निवडणुका लागणार, मतदान द्यायचं आपल्याला. फक्त मतदान आहे ना, आपला चिन्ह कोणतं, जे चिन्ह माझं भेटेल ना घरी येऊन सांगन, त्या चिन्हाला येऊन मतदान करायचं.
हा
आणि आता एक मतदान कमी झालं असेल जाऊ द्या. तुम्हाला काय करायचंय,
दादा, ते राजकारण तुमचं गेलं खड्ड्यात. माझी इथे परिस्थिती काय हो दादा, माझे फादर गेले ना.
मला दुःख आहे या गोष्टीचं, मला दुःख आहे, नाही दुःख आम आम आम्हाला खूप दुःख.
हा आहे आहे दुःख आहे दुःख आहे.
काय चाललंय यांचं काय? आपल्याला बोर झालं, आपलं तुटाक जावा तिकडं.
ठीक आहे, आपण मान्य आहे मला, दुःख सगळ्यांनाच असतं.
काय सीन झालाय, मामा मेले आणि जमिनीचं काय गोंधळ, काय राडा, काय टेन्शन, काय.
पण आज आपण गाडी घेतली, टॉप मॉडेल आहे, टॉप मॉडेल, तीस लाख रुपये घालून आलोय आपण.
अहो अहो पण तुम्ही गाडी घेतली पण माझे आबा गेले ना.
कशी चाक चाक दिसती. अय अरे ते गरीब त्याचे, अय तो डोक्यावर का परिणाम झाला काय?
अरे झाले काय तुम्ही आ-
अरे बाबा तीस लाखाची गाडी तिच्यावर गेली तो काय झालं बिलं तर गॅरंटी कोण घेणार त्याची? अरे बाबा गाडीचा एक टायर जरी इकला ना मी तुला अख्खा इकत घेईन. मी ना जेव्हा गाडी धुवायचं ठरवतो ना धुवायचं, आता तू खराब केली धुवा लागन, दीड दीड हजार रुपये धुवायला खर्च करीतोय. तुला कळू राहिले की नेमकं? आमच्या ड्रायव्हरांचे पगार पंचवीस पंचवीस हजार रुपये जाऊ राहिलेत. आणि काय आहे बिना कामाचे जसे ते तो माझ्याकडून पैसे पडतात ना खिशातून, ते कधी जिंदगीत उचलले नाही.
असं
गाडीला येऊन टेकीतोच कशाला तू तो तोंड?
कशाला उच कसे काय उचलते आणि तुमच्या माग आहे ना उचलाय माणूस.
अहो मी काय आलो उचलू, मी एकदा दोनदा उचललेत फक्त.
मामा हे डोक्याला शिन झालाय. हे गरीब लोक कशाला येतात तू अशा ठिकाणी कार्यक्रमाच्या? मी म्हणलं मतदान वळडावं हे करा, हे गरिबांची काय गरज आहे? आपण तीस लाख रुपये बावळट म्हणून घातलेत का गाडीला? म्हणजे आम्ही गाड्या घ्यावा तीस तीस लाखाच्या आणि गरीब गो गोर गरीब लोकांनी येऊन त्याच्यावर रेल लावा, यासाठी गाड्या घेतो का आपण?
मामा काय म्हणतात?
याच्यामुळेच तुम्हाला कुठं नेत नाही बरं का. मी ठेवलंच का कुठं ना करून काहीतरी.
काय कुठे ना केला आता ह्यो काय करणार आहे आपलं?
काय झालं हो?
काय करीन ह्यो?
मामा हे असे माणसं इथे गरीबाच्या इज्जती घ्यायला आणता का तुम्ही?
हा नाही नाही मी म्हणतो झालं काय भाऊ?
हा अ, काय झालं म्हणजे इथं दम देते तिथं गाडी पशी इथं उभा राहिलं म्हणजे तीस लाखाची गाडी दीड हजार रुपये धुवायला लागत, त्या टायर खोलला तर तुला एकाच घेईन म्हणजे आम्हाला एकाच घ्यायला आले का तुम्ही, का
काय चुकीचं बोललोय
तू मामा पुढे जास्त बोलू नका.
सांत्वन करायला आले?
मामा? बिना कामाच्या गरीबाला सांगा, गाडीला जर काही झालं ना भाऊ, मी बिना कामाचं परत आहे ना, मी ठरलेलं आपलं कॅन्सल होऊ शकतं. या गरीबाला सांगा, हा
ए भाऊ ए, ए तुला सांगून ठेवतो, ते सांगत आहे तेच खरंय. या जमायचं नाही बरं का.
बिना कामाचं त्या गरीब.
अरे किती लाखाची गाडी तू, अरे काय तुला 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 काय आहे का नाही
अहो तुमच्या काय गाडी म्हणजे काय आहे? तुम्हाला
हा बाबा
काय एवढं दोघं
कोणी आणाय सांगितली?
अय
ए, लय बेकार वाद वाढलाय, चल लवकर.
नाही नाही पण तुझा गाडी
अय अरे विषय गंभीर झाला आपला, तर मामा असतो गंभीर, पण तू
त्या गाडी
अरे पण तुला सरपंच व्हायचंय, त्याचं काय?
मामाचाच विषय. चला आपली गाडी घ्या, गाडी घ्या.
तुला तिकडे ते काय चाललंय, तू काय गाडी पशी जग मारायला गेला होता का?
अहो मामा मामा काय चूक?
नाही नाही पण मला काय
बुड्डीराम या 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 या, काय दुःख आहे तुम्ही या, थोडं दुःख माझ्याकडून घे घ्या, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो मी. काय प्रॉब्लेम झाला जमिनीचं, मग काय करायचं?
कशी घेतात?
मला जमीन घ्यायची काय इच्छा नाही, जमीन तुझ्याच नावावर व्हायला पाहिजे, पण तुला गरज आहे. तुझा अक्का सात बारा कोरा करतो, अडीच लाख देतो, चल आता फायनल.
हा
का सात बारा कोरा करतो, सात बारा, सात बारा कोरा करतो, सात बारा कोरा करतो, सात बारा कोरा करतो, सात बारा.
पाच लाख तरी द्या कमी. पाच लाख?
माझ्या जमिनीवर तुझा डोळा काय? तुझ्या मायला तो हे सटानो.
हो चवीन चवीन आबा, तुमचं लय नाटक झाले, तुम्ही परत मला मला असं फसवतात, मरण्याचं ढोंग करतात. मला लाज वाटते आबा तुमच्या जागण्याने, तीनदा असं नाटक केलं मारण्याचं.
अरे बिनकामाच्या टोनग्या, मला माहितीच होतं तू काय करणार आहे ते. मी कमावलेली जमीन तूच विकणार होता, माझ्या डोक्यात होतं ते, त्याच्यामुळे मी हे सोंग केलेलं आहे.
तुम्हाला लाज वाटू द्या लाज. लोक काय करू राहिले, बंगले बांधू राहिले, आम्हाला फुटक्या पत्र्यामध्ये झोपता तुम्ही, लाज वाटू द्या आणि वरून झोपण्याचं नाटक करीता.
ते खेटलाच काय आला? तू खेटला नसता तर काय आला, कुठं नाही झाली असते
अबे सासरा वारलाय तिथं तुम्ही काला आले? अहो गाडी म्हणजे काय झाले, आपल्या काय गाडी नाहीत का?
तुझ्या. अरे गाडी केवढ्याची ती?
पण मी मामा काय म्हणतो, भांडणं करणारे निघून गेले, गाडी कुठे आहे?
हा
मग आपण का भांडत बसलोय?
गाडी
गाडी तर गेली.
अरे तू हे असं करत होता म्हणून मी आता ठरवलेलं आहे, माझी अख्खी जमीन मी आश्रमशाळेला दान करणार आहे. तुला एक इंचभर मी जमीन देणार नाही.
स्वतःला लाजा वाटू द्या, स्वतः बोंब पालटी का जमीन घेऊन. हा माझ्या आजोबाचा खाता तुम्ही आणि वरून सांगता मी असं झालं आणि तसं झालं.
गोपी शेठ गाडी घेऊन दोन तीन दिवस झालेत, पण मला असं वाटतं आता आपण थोडं कलर मॉडिफाय करावं वाटतंय, जरा चेंज करू, दर महिन्याला कलर चेंज करीत जाऊ. तुला काय वाटतं?
अरे कलर कलर चेंज करायचं म्हणतो, पैसे पाणी नको का त्याला काही?
मामाच्या नावा मामाला थोडा लपका टाकी तुम्ही परत म्हणा कलर चेंज करावा लागेल. मी तू कशाला टेन्शन घेतो. आणि अजून मला वाटतं आपण टायर मॉडिफाय करू, टायर थोडेसे.
अय, टायर राहू दे ते टायर बिअर, बरं झालं इथं सापडले. काय तुमच्या पाय ना पाय नको नको झाले, माझ्या डोक्याला टेन्शन आलंय.
मामा त्या दिवशी मी गाडी थांबवलीच म्हणले आता येताना आता येताना तुम्ही आले का म्हणून नाही?
हा गाडी तुम्ही थांबवली गाडी, ती चावी आणा गाडीची पहिली इकडं.
गाडी चावी
बाकी मला काही सांगू नका तुम्ही दोघं. गाडी तुझी ती जमीन त्या कॉन्ट्रॅक्ट नको आणि तुझी जमीन नको मला, काहीच नको ती, काहीच नको मला, काही
ते ते ग्रा ग्रामपंचायतीचे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होतील तुमचे. मी जमिनीचं हे करीन, मी तुमच्या सहाय्य होऊन देणार नाही.
मामा लय तापलाय, मामा लय तापलाय, काय कर.
गरज नाही. चावी आण इकडं, चावी आणा दोघं भामटे हो, इकडं आणा चावी.
मामा बघा बर का, मी काही
हा आणि चला निघा पाय पाय तुम्ही आता इथून पहिले.
ए निघ चल पाय पाय.
मी तापायच्या आत पाय पाय चला निघा, चला निघा दोघं बी.
मामा मी काही करीन.
अरे जा, तुमच्या तोंडा सुद्धा दाखवू नका.
मामा ही गाडी बघा बर का, मला तुम्ही चावी लवकर द्या.
चल परत तुमच्या दोघांच्या तोंडा सुद्धा दाखवू नका. आणि तू काय बघतो रे, चल तू पण चला, परत तुमच्या दोघांच्या तोंड सुद्धा दाखवू नका मला. आणि तू काय बघतो रे, तू बी चल.
हा, मी दुसरी घेईन, मा नाद लागलं दुसरी घेईन मी, काही प्रॉब्लेम नाही. पण
आता तुला कोण नाही जवळ करायचं भाऊ, तुझे नातेवाईक.
इथे एस टी ऐकडून जवळून
एस टी नाही राव, मला नाही दिसत.
नाही का बघू.